नमस्कार, मी श्याम राजाराम भोसले. आज या दुपारी दुपारचे मला वाटतं तीन वाजलेले आहेत. या ठिकाणीच मी राहतो. पलीकडे समोर के विला म्हणून एक सोसायटी आहे. Pimpri-Chinchwad महानगरपालिकाने या ठिकाणी कचरा वाहतूक केंद्राचं आरक्षण दर्शवलं आहे, टाकलेलं आहे. समोर एक बा चालू आहे काम. स्थानिक नागरिकांनी गेले महानगरपालिका दोन हजार दोनमध्ये हा डी पी ज्यावेळी दर्शवला गेला त्या दिवसापासून लोक विरोध करतात की या ठिकाणी क्रीडांगण व्हावं, एक चांगलं ज्येष्ठ नागरिक विवाह के केंद्र व्हावं, एक मोठं बगीचा व्हावा. पण महानगरपालिकेने स्मार्ट सिटी म्हणताय आणि किवळे गावामध्ये आल्याबरोबर हे कचरा वाहतूक केंद्र सुरू केले. या बा परिसरामध्ये इतकी अस्वच्छता, इतका वास येतोय, तर कचरा वाहतूक केंद्र टाकून महानगरपालिके इथल्या ना नागरिकांवर अन्याय केला आहे. विशेष म्हणजे पलीकडे आयु निर्माण एक कंपनी आहे जी अतिस्फोटक पदार्थ निर्माण करणारी कंपनी आहे. इकडे बघा तुम्ही, या इकडे मागे इकडे या, समोर पलीकडं आयुध निर्माण कंपनी आहे. कंपनीमध्ये अतिस्फोटक पदार्थ निर्माण होतो की त्यांनी सुद्धा आयुक्तांना पत्र दिलं होतं की याचा जर वायू, उष्ण वायूचा जर त्या पदार्थावर काय परिणाम झाला तर स्फोट होऊ शकतो. आज या सेन्सी या ठिकाणी अशा ठिकाणी यांनी कचरा वाहतूक केंद्र आहे की त्यांनी केंद्र शासनाच्या पत्रालाही फेटाळले. नागरिकांनी परवा या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या Pimpri-Chinchwadमध्ये आयोजित जनयात्रेमध्ये सुद्धा पत्र दिले की बुवा या अशा प्रकारचे ह्या ठिकाणी कचरा वाहतूक केंद्र तुम्ही सुरू करू नका. विशेष म्हणजे या भागाचे खासदार माननीय श्रीनाप्पा बारणेंनी सुद्धा पर्यायी जागासाठी त्यांना पत्र दिले आणि पर्याय जागा सुचवत असताना सुद्धा या आरोग्य आरोग्य विभागाचे काय अधिकारी पर्यावरण विभागाचे म्हणजे एकदम जो अधिकाराचा गैरवापर करून नागरिकांना खालच्या तळाने बोलणारा व्यक्तिमत्व माजुरी मुक्त महानगरपालिका ठेवलेले आम्ही धिक्कार करतो. आणि या ठिकाणी जो कचरा वाहतूक केंद्रामुळे इथे लो लोकांच्या आरोग्याचा आणि धोका होत आहे त्याचे आयुक्तांनी आलेले नवीन आयुक्त माननीय हर्डीकर साहेबांनी याचा विचार करावा आणि जनसंवाद यात्रेमध्ये कार्यक्रमात इथल्या यातल्या नागरिकांनी निवेदन दिल्या, त्या निवेदनाचा नक्कीच माननीय अजितदादा पवार विचार करतील असं मला वाटतंय. धन्यवाद.